नमस्कार, sneha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी ओल्या खोबऱ्याची बर्फी बनवणार आहे. तर त्यासाठी मी 4 नारळ घेतलेले आहेत. आता त्याच्या मी ते कुकरला लावून त्याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरला मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. नारळ मी उकडून घेतलेले आहेत, 2 शिट्ट्या करून घेतल्या आहेत कुकरला, त्याच्यामुळे ते खूप गरम आहे. तर त्यातलं मी पाणी आधी काढून घेणार आहे, त्यानंतर मी नारळ फोडणार आहे. थोडा थंड होऊन द्यायचं नारळ, त्यानंतर आपण काढून घेणार आहोत नारळातलं पाणी आणि नारळ फोडणार आहोत. हे बघा, खोबऱ्याच्या मी अर्ध्या वाट्या करून घेतलेल्या आहे, म्हणजे फोडलेला आहे बरोबर, त्याची अर्धी वाटी निघते. आता त्याच्यावर मी खोबरं आतमधलं काढून घेणार आहे. हे बघा, खोबरं मी काढलेलं आहे. आता याच्यावरचं जे चॉकलेटी यावरचं मी साल आता काढून घेणार आहे. हे बघा, असं याच्यावरचं साल काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी सगळं साल काढून घेतलेलं आहे. आता मी हे कट करून घेणार आहे, बारीक बारीक काप करून घेणार आहे खोबऱ्याचे. हे बघा, खोबरं मी कट करून घेतलेलं आहे, बारीक बारीक काप केलेले आहेत. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बघा, मिक्सरला मी बारीक खोबरं करून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम बारीक झालेलं आहे. एक वाटी घेतलेली आहे, त्याने मी खोबऱ्याचा खीस मोजून घेणार आहे. मी 4 वाट्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे मोजून. आता 3.5 वाट्या मी साखर घेणार आहे. ज्या वाटीने खोबऱ्याचा खीस घेतला आहे त्याच वाटीने साखर घ्यायची आहे. 4 वाट्या मी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, 3.5 वाट्या मी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप घेतलेली आहे आणि मिल्क पावडर घेतलेली आहे 1 पुडी. चला तर मग बघूया पुढील recipe. एका कढईमध्ये मी तूप टाकणार आहे, त्यामध्ये खोबऱ्याचा खीस टाकायचा सगळा आणि लगेच साखर पण टाकून द्यायची, म्हणजे खोबऱ्याचा कलर पांढरा राहतो. आपली वडी छान पांढऱ्या कलरची होईल. त्याला एक सारखं हलवत राहायचं, सारखं कंटिन्यू. खोबऱ्याच्या बर्फीसाठी त्याला सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर मग ते खाली कढईला लागेल. खाली लागून नाही द्यायचं अजिबात. कलर आपला चेंज होईल खोबऱ्याच्या वडीचा, त्यामुळे त्याला सारखं एक जीव हलवत राहायचं आहे. यामध्ये मी मिल्क पावडर टाकणार आहे.
छान मिक्स करून घ्यायचं. मिल्क पावडरची छोटी 10 रुपयाची पुडी होती, ती मी यामध्ये टाकलेली आहे. मिल्क पावडरने टेस्ट छान लागते वडीची. त्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा विलायची पावडर टाकणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं सगळं. हे बघा, आपली वडी होत आलेली आहे. कढईला चिकटत नाहीये, म्हणजे आपली वडी झालेली आहे. बघा, त्याचा एक गोळा तयार होत आहे. एका परातीला मी ते तूप लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी वडी थापून घेणार आहे. सगळं मिश्रण आता मी एक कॅरी बॅग घेतली होती, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता मी थापणार आहे. खोबऱ्याची बर्फी मी थापून घेतलेली आहे वडी. आता मी त्याचे तुकडे करून घेणार आहे, म्हणजे चौकोनी काप करून घेणार आहे. ओली आहे तोपर्यंतच करून घ्यायचे, सुकल्यानंतर ना त्याचे काप होणार नाहीत. ही बघा, आपली वडी बनवून तयार झालेली आहे खोबऱ्याची. हे बघा, किती छान व्हाईट कलर आलेला आहे, पांढरा कलर आलेला आहे. तुम्ही उपवासासाठी ही वडी बनवू शकता. नवरात्रासाठी तुम्ही ही वडी ट्राय करून बघा. नारळ खवणीने खवण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट कुकरला त्याच्या 2-3 शिट्ट्या करून घेऊन ही खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही पण ही recipe ट्राय करा.
ही बघा, आपली खोबऱ्याची वडी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झालेली आहे. अशाच नवनवीन recipe साठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.